श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी ते चपातीचं पीठ मळून घेत आहे. तर मुली आहेत, मुलींच्या सोबत बोलत बोलत मी चपातीचं पीठ मळत आहे. तर बाहेर देखील मोठा पाऊस पडत आहे. तुम्हाला मी आत्ता दाखवलं व्हिडिओच्या सुरुवातीला. तर मी ते शॉपवरून आल्या आल्या हातपाय वगैरे धुवून घेतले आणि देवाला दिवा लावून धूप वगैरे लावलेला आहे आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर शॉपमध्ये कामाचा खूप लोड असल्यामुळे घरी यायला कधी कधी उशीर होतो. कधी 6:30ला येते तर कधी 7ला आणि कधी 7:30, 8 देखील वाजतात. मी रोज 7ला बाहेर पडते, 7:15पर्यंत घरी येते. पण आता मुली सुट्टीला आलेत म्हणून मी 6:30ला बाहेर पडते, 6:45पर्यंत घरी येते. मग चटदिशा हातपाय वगैरे धुवून दिवाबत्ती वगैरे करून झाली की स्वयंपाकाला घालायचं. 7ला स्वयंपाकाला घातलं की बघा एक तासाभरात 8 वाजूपर्यंत स्वयंपाक होतो. मग आहो देखील 8, 8:15, 8:30ला येतात आणि मग सगळेच एकदम जेवायला बसतो. तर बाहेर देखील पाऊस पडतोय, त्यामुळे वातावरण अगदी छान झालेलं आहे. गरमी देखील होत नाही आणि पाऊस देखील बराच वेळ झाला पडत आहे. मग सुरुवातीला थोडा लहान होता आणि आता थोडा मोठा पडत आहे, त्यामुळे सगळी गार गार वातावरण झालेलं आहे. तर चपातीचं पीठ मळत होते तोपर्यंत बाहेरून कोणतरी हाक मारली, तर मी बघायला गेले तरी ते बघा आमच्या जावच्या मुलग्याकडून आहोंनी भजी पाठवली होती. तर तो विचारत होता की गौरी वगैरे आली काय म्हणून. मग मी त्याला आत ये म्हणत होते, पण तो नाही म्हटला, मी चाललोय, गडबड आहे. तर तो गेला. तर आम्ही सगळ्यांनी बघा इथे पाठीमागं सगळ्या मुली वगैरे माणस वगैरे बसली होती, तिकडं मी भजी घेऊन गेले. तर सगळीजण भजी मला पाहिजे मला पाहिजे म्हणून खाली आले, पण भजी उघडल्यानंतर त्यामध्ये होती कांदा भजी. तर आता इथे बघा कोणाला मिरची भजी हवी होती तर कोणाला कांदा भजी हवी होती. मग ज्याला कांदा भजी हवी होती त्यांनी खाल्लं, पण ज्यांना मिरची भजी हवी होती त्यांना ते नको होय नको होय करायला लागलेली. म्हणजे गौरी तिला एकटीलाच मिरची भजी हवी होती, मग ती मला काय नको म्हणत होती, पण मी तिला जबरदस्तीने टेस्ट करायला लावली. मग तिला ती आवडली, मग ती देखील खाल्ली, कारण खूप छान अशी ती भजी असते. आणि आई जातात रोज संध्याकाळी 7 वाजता मंदिरात विठ्ठलाच्या, तर तिथं त्यांना 1 ते 1.5 तास लागतो. मग त्या 8 ते 8:30ला येतात, तर त्यांच्यासाठी 2 ठेवले आणि बाकी सगळ्यांनी खाऊन फस्त केली. कारण बाहेर पाऊस देखील खूप छान पडत होता आणि पाऊस पडाला की अशी गरमागरम भजी खायला कुणाला आवडणार नाही. तर सगळ्यांना आमच्या घरात देखील खूप आवडते भजी. मला तर पाऊस पडायला लागला की भजी खायला खूप आवडते आणि भजीसोबत चहा असेल तर काय सांगायलाच नको. पण आता वाजले होते संध्याकाळचे 7:30, त्यामुळे चहा वगैरे काही केला नाही. तर थोडी लवकर आणली असती 6 वाजता तर चहा भजीचा बेत झाला असता, पण स्वयंपाक आता निम्मा अर्धा होत आलेला होता आणि आता भजी खाल्ल्यानंतर तर कोण खूप जास्त जेवणार नव्हतं. तर सगळ्यांना तर प्रत्येकानं फक्त एक एकच चपाती सांगितली होती, एक्स्ट्रा कुणाला नको होती. तर आहोंना काय भजी नको होती म्हणून तिने आधीच सांगून पाठवलेलं होतं की मला नको आहे, तुम्ही खावा म्हणून. तर त्यांना काय मी ठेवली नाही, फक्त यांच्यापुरती ठेवली होती.
तर या सगळीजण भजी खायला मस्त गरमागरम पावसामध्ये, बाहेर बारीक पाऊस पडायला लागलाय आणि अशी पावसामध्ये गरमागरम भजी खायला सगळ्यांनाच आवडतं. तर माणूस पण इथं खायला लागलाय पण.
तर मी इथे मानसला विचारलं भजी चांगली आहे काय, तर त्याला आवडली. तर त्याची रिॲक्शन बघा. तर आता लागूया आपल्या कामाला. भजी खाण्याचा वेळ झालेला आहे, कारण खूपच वेळ व्हायला लागला आहे आणि स्वयंपाक देखील बनवायचा आहे. तर इथे मी आंब्याचं शिकरण बनवणार आहे, कारण आता ही आहे शेवटचे आंबे या वर्षीचे. आता ह्याच्यानंतर परत काही शिकरण वगैरे बनणार नाही, तर आता ते पुढच्या वर्षीच बनेल, कारण आता आंबे देखील खराब यायला लागले. तर हे शेवटचं आहे, एवढं शिल्लक राहिलेले म्हणून बनवत आहे. तर इथे आंब्याचं शिकरण बनवून झालेलं आहे. तर आता आंब्याचं शिकरण आणि चपाती जर असेल तर भाजी वगैरे काही लागत नाही, तर काहीतरी पातळ आमटीच केली तरी चालतं. तर मी ते गॅसवरती आमटी पातळ करायला ठेवलेली आहे. तर आमटी बनवून घ्यायची आणि थोडंसं सांडगे किंवा कुरडया भाजायच्या आणि चपात्या करायच्या, म्हणजे चालतं. भाजी वगैरे काही डबल तिबल लागत नाही. तर शिकरण आमच्या घरी खूपच आवडीने खातात सगळेजण. अजून जरी आणले तरी अजून देखील सगळ्यांना हवेच आहेत. पण आता आंबे कसे खराब येतात, त्यामध्ये अळ्या वगैरे होतात, कारण पाऊस तर आता सारखाच पडायला लागला आहे, त्यामुळे आता आंबं खाणं चांगलं पण नसतं. तर इथे मी आमटी फोडणी टाकून घेतलेली आहे. तर इथे साईडला गॅसवरती दूध तापत ठेवलेलं आहे. तर अर्धा लिटर आम्ही दूध रोज संध्याकाळीचं घेतो. तर त्याची सकाळी साय भरपूर होते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, ती साय काढते आणि तुम्हाला दाखवलं तितकं तूप होतं. आणि ते मी फक्त मसाल्याचीच आमटी बनवत आहे, दुसरं काही नाही. तर यामध्ये घातलेलं आहे खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि तेलामध्ये ते फक्त परतून घेणार आहे. आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ, गरम मसाला टाकून गरम पाणी ओतायचं आहे. झाली आमटी. खूप छान अशी आमटी लागते ही. आम्ही म्हणजे आहोंना आवडते अशी पातळ आमटी, कारण आमच्या घरामध्ये कसं आहे, मांसाहारी कोणी नाही, त्यामुळे मटण चिकन वगैरे कोणीही खात नाहीत. त्यामुळे असं शाकाहारीच काहीतरी काहीतरी नवीन पदार्थ बनवणं चालू असतं. तर इथे आमटी माझी तयार झालेली आहे. आता बाकीच्या स्वयंपाकाला लागूया. तर ही बघा सकाळची शेवग्याची शेंगाची आमटी आहे. तर काहींना ती नको आहे, तर ते बाकीची शेवग्याची शेंगाची आमटी खातील मुली. तर त्यांनी सांगितलेलं आम्हाला शेवग्याची शेंगाची आमटी ठेव म्हणून मी इथं आहोंच्या पुरती आणि माझ्यापुरती इतकीच बनवली आहे, कारण त्यांना शेवग्याची शेंगाची आमटी जास्त आवडते मुलींना, त्यामुळे त्या तीच खाणार आहेत.
तर सकाळी मिठाचा जो डब्बा होता तो घासायला ठेवलेला होता, तर तो आत्ता सुकलेला आहे. तर मीठ मी पिशवीतूनच सकाळपासून वापरलं, कारण डबा धुतल्याशिवाय मी परत काढत नाही. एकदा संपलं की धुवूनच मी कुठल्याही डब्यात काहीही असू दे ते काढत असते. कारण मग कामाचं मग कसं होतं, शॉप आणि घर सांभाळायचं म्हटलं की खूपच लोड होऊन जातं. त्यामुळे महिन्याला किंवा 15 दिवसाला सगळं एवढं काढत बसायचं म्हटलं लोड होतं. त्यामुळे संपलं की मी हे करते. तर हे मानसचे डबे आहेत बघा, तर डीमार्टमध्ये खायला तो आणतो, ते एकावर एक फ्री असतात. त्यामुळे असे भरपूर डबे तो लहान होता तेव्हा आणलेले, त्यामुळे मी त्यामध्येच डाळी वगैरे ठेवते, कारण मला ते बरं वाटतं. जेवढी आम्ही डाळी किंवा कडधान्य जितके आणतो तेवढं त्या डब्यामध्ये बरोबर मावतं. तर असे 7 ते 8 डबे होते, म्हणून मी हे डबे कडधान्य ठेवण्यासाठी वापरले. तर मला ते खूपच आवडले होते आणि एकावर एक फ्री असल्यामुळे तो महिन्याला 2 डबे घेऊन यायचा. हे असलं काहीतरी आणतो म्हणून आम्ही डीमार्टचा बाजार बंद केला आणि इथं गावातूनच बाजार करतो. डीमार्टला आम्ही कधीतरच जातो शक्यतो, म्हणजे असं काहीतरी वेगळं जे इथं मिळत नाही ते आणायचं असेल तर आम्ही डीमार्टला जातो. तर आता बाकीचा सगळा स्वयंपाक आवरलेला आहे. आता राहिलेली आहे फक्त चपाती करायची. तर आता मी चपात्या करून घेते. तर आता ऑलमोस्ट माझ्या चपात्या करून झालेल्या आहेत आणि एक साईडला मी भात शिजण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता मी जेवून घेणार आहे. तर जेवणाआधी बघा, स्वयंपाक झाल्यानंतर सगळी फरशी पुसून घेते मी गॅस कट्ट्यावरची आणि जेवल्यानंतर आणखीन एकदा पुसावी लागते. तर असं दिवसातून 3-4 वेळा पुसून तर होतंच. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.